यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. कालच्या कार्यक्रमाला म्हणजे निवडणूक घोटाळ्यावरच्या कार्यक्रमाला तुम्ही जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय त्याबद्दल तुमचे आभार मानतो. असाच प्रतिसाद तुम्ही देत राहा. यापुढे नवीन नवीन पाहुणे बोलवून अशा प्रकारे मुलाखती करण्याचा माझा विचार आहे. महत्त्वाचा विषय असला तर एक्सपर्ट्सना बोलवण्याचा माझा विचार आहे. पण thank you तुम्ही काल प्रतिसाद दिल्याबद्दल, आणि तो प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतोच आहे. मित्र हो, अखेर अखेर शपथविधीची तारीख ठरलेली आहे. हो हो, महायुतीच्या सरकारच्या शपथविधीची तारीख ठरलेली आहे. आठ दिवस उलटले तरी महायुतीच्या सरकारचा मुख्यमंत्री ठरायला तयार नाही, शपथविधी व्हायलाच तयार नाही. करायचं काय हा प्रश्न होत असतानाच आत्ता संध्याकाळी पाच डिसेंबर पाच डिसेंबर रोजी महायुतीचा दुपारी एक वाजता आझाद मैदानामध्ये शपथविधी होणार आहे असं आता सांगितलं जात आहे. सांगितलं जात आहे अशासाठी म्हणतो की महायुतीच्या बाबतीत आता नेमकं काय घडणार, कधी घडणार, हे बदलणार का असे प्रश्न असतात. म्हणून मी सांगून ठेवलं की कदाचित होणार आहे, म्हणजे कन्फर्म झाला, सरकारी पत्रक निघालं तर आपण सांगूच तुम्हाला. पण आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे पाच डिसेंबरला हा शपथविधी होईल. एक आणि दोन डिसेंबरला महायुतीच्या आणि भाजपच्या आमदारांची नव्याने निवृत्त निवऱ्या नव्याने निवडून आलेल्या आमरात आमदारांची बैठक होईल. या बैठकीमध्ये नवा नेता निवडला जाईल आणि नंतर मग इतर प्रक्रिया पूर्ण होतील. पण पाच डिसेंबरला शपथविधी होणार दुपारी एक वाजता असं आत्ता तरी निश्चितपणे सांगण्यात येत आहे. पण आज दोन बातम्या आल्या. एक तर ही शपथविधीची बातमी आणि दुसरी बातमी ही एकनाथ शिंदेंच्या आजारपणाची. एकनाथ शिंदे गुरुवारी रात्री दिल्लीहून परत आले अमित शहांना भेटून. त्यांनी अमित शहांना काही अल्टिमेटम दिले, तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि मग शिंदे थेट गेले ते त्यांच्या साताऱ्याजवळच्या गावामध्ये दरेगावला. तिथे जाऊन ते बसले, ते कुणाला भेटेनात. त्यानंतर जवळजवळ दोन दिवस उलटले. एक शुक्रवारचा दिवस गेला, शनिवारचा दिवस गेला, तरी त्यांनी कोणाला भेट दिली नाही. दीपक केसरकर त्यांचेच एक मंत्री त्यांना भेटायला गेले, त्यांनाही त्यांनी भेट नाकारली. काही इतर लोक भेटायला आले होते, काही महिलाही भेटायला आल्या, लाडक्या बहिणींनाही त्यांनी भेट नाकारली.
आता असं सांगतायत की त्यांना एकशे चार टेम्परेचर आहे, एकशे चार ताप आहे, त्यामुळे ते कुणालाही भेटू शकत नाही, काहीही करू शकत नाही. जर एकशे चार ताप असेल अंगामध्ये तर बऱ्यापैकी ताप आहे, त्यामुळे त्यांना किमान दीड ते दोन दिवस विश्रांती घ्यावी लागेल असं दिसतंय. पण एकूण एकनाथ शिंदे साहेब एरवी कधीही आजारी न पडणारे एकनाथ शिंदे साहेब या मुख्यमंत्री पदाच्या टेन्शनमुळे आजारी पडलेले दिसत आहेत. भाजपवाले आत्तापर्यंत असं म्हणत होते, नाही नाही हे एकनाथ शिंदेचं दबावाचं नाटक आहे, रोज उठून हे नवीन नवीन काहीतरी मागण्या घालतात, आम्ही काय करणार, किती त्रास सहन करणार, त्यांना आता आम्ही अल्टिमेटम देणार आहोत. अल्टिमेटम दिलाय, जर तुम्ही पाच तारखेच्या आत सगळ्या तुमच्या मागण्या आवरल्या नाहीत आणि मंत्रिमंडळात सामील झाला नाहीत तर आम्ही पुढे जाऊ, आम्ही अजित पवारांच्या मदतीने सरकार बनवू आणि मग तुमचा काय तो निर्णय तुम्ही घ्या, असा अल्टिमेटम आम्ही एकनाथ शिंदेना दिलेला आहे, असं भारतीय जनता पक्षाचे लोक खाजगीत बोलताना नेते मंडळी वगैरे सांगत होती. त्यामुळे एकनाथ शिंदेसाठी आम्ही खूप थांबलो. आधी दोन तारखेला आम्हाला शपथविधी करायचा होता, तो पुढे गेला, पाच तारखेला गेला. आता शुक्रवार शनि शनिवार रविवार म्हणजे आज आणि उद्या काही बैठक होऊ शकत नाही. याचं कारण म्हणे अमावस्या आहे, भाजप मुहूर्त वगैरे बघतो, त्यामुळे अमावस्या असल्यामुळे ही बैठक झालेली नाही. सोमवारी आता ही बैठक होणार आहे. तेव्हा शिंदे एका बाजूला आजारी पडलेत आणि दुसऱ्या बाजूला महायुतीची किंवा भाजपची बैठक ही होणार आहे असं सांगितलं जातंय. कदाचित शिंदे उद्या संध्याकाळपर्यंत बरेही होतील, ताप फार दिवस काय उतरत नाही. पण मला एक गंमत आठवली यावरून की वसंतदादा पाटील यांचं मुख्यमंत्रीपद गेलं महाराष्ट्राचं पहिल्यांदा, तेव्हा त्यांच्या हातामध्ये काठी आली होती, वृद्धत्वाची काठी आली होती, ज्येष्ठ नागरिकांच्या हातात असते तशी काठी आली होती. पण त्यानंतर त्यांना राज्यपालच्या राज्यपाल माफ करा राजस्थानच्या राज्यपालपदी त्यांना नेमण्यात आलं, तेव्हा सुद्धा त्यांची काठी होती. पण पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, पुन्हा आमदार पुन्हा मुख्यमंत्री झाले वसंतदादा. त्यावेळेला वसंतदादांची गाडी वसंतदादांची काठी गायब झाली, हे लक्षात घ्या. काठी हातातली अजिबात गायब झाली, कुठेच दिसेना त्यांना. अचानक वसंतदादा ठणठणीत झाले, टुणटुणीत झाले आणि मुख्यमंत्री म्हणून काम करायला लागले. तेव्हा राजकारणाचा सांगायचा मुद्दा हा की राजकारणाचा हा परिणाम आहे. तेव्हा एकनाथ शिंदेची तब्येत उद्या संध्याकाळपर्यंत चांगली बरी झाली, ठणठणीत झाली आणि ते कामाला लागले तर मला काही आश्चर्य वाटणार नाही. पण नेमकं होतंय काय, तुम्हाला उत्सुकता आहे. मी आता तुम्हाला भाजपचा अल्टिमेटम सांगितला, पण तुम्हाला उत्सुकता ही आहे की नेमकं होतंय काय.
काय होतंय तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. गुरुवारी रात्री अमित शहांची बैठक आटपून एकनाथ शिंदे परत आले मुंबईत आणि मुंबईतून थेट ते दरेगावला गेले, जे त्यांचं गाव आहे जिथे ते अधूनमधून जातात. आणि आता त्यांचे सहकारी असं सांगतात की त्यांना जर विचार करायचा असेल, त्यांना जर चिंतन करायचं असेल तर एकनाथ शिंदे दरेगावला जातात. ते कसलं चिंतन करतायत मला माहीत नाही, पण त्यांनी अमित शहांना जे काही सांगितलं ते आता प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी अमित शहाला असं अमित शहांना असं सांगितलं की तुम्ही जर मला मुख्यमंत्रीपद देणार नसाल तर किमान मला गृहमंत्रीपद सुद्धा द्या. तुम्ही मला उपमुख्यमंत्रीपद द्याल याविषयी काय मला शंका नाही आहे, पण उपमुख्यमंत्रीपदाला तसं काय कायदेशीर मान्यता नाही आहे, ते एक सन्मानाचं पद आहे. तुम्ही मला गृह खात्यासारखं महत्त्वाचं खातं ताब्यामध्ये द्या तर मला तुम्ही माझा सन्मान केला असं वाटेल, असं एकनाथ शिंदेने अमित शहांना सांगितलं. अमित शहा हे अंका ऐकायला तयार नव्हते, भाजपवालेही ऐकायला तयार नव्हते. याचं कारण सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री हा गृहमंत गृह खातं आणि अर्बन डेव्हलपमेंट खातं हे आपल्या ताब्यात ठेवतो. मुख्यमंत्री कधीही दोन खातीही सोडत नाही. फारच तुम्ही अपवादात्मक बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी आपल्या हातातलं गृह खातं दुसऱ्याला दिलेलं आहे, पण तेवढा तो त्याचा विश्वासू माणूस असला पाहिजे, हे लक्षात घ्या. तेव्हा हे होणार नाही हे भाजपने शिंदेना दाख सांगितलं. शिंदे नाराज झाले पुन्हा एकदा, आधीही नाराज झाले होते, आता पुन्हा एकदा नाराज झाले आणि ते थेट साताऱ्याला आपल्या गावी जाऊन बसलेले आहेत. हे खरं कारण आहे. आता नेमकं होणार काय पुढे? शिंदेनी दोन दिवसात काय विचार केला यावर सगळं अवलंबून असेल. शिंदेपुढे काय काय पर्याय आपण पाहूया. पहिला पर्याय उपमुख्यमंत्रीपद स्वीकार स्वीकारणं आणि दोन तीन महत्त्वाची खाती, उदाहरणार्थ अर्बन डेव्हलपमेंट असेल, पी डब्ल्यू डी असेल, ही खाती त्यांना आणि त्यांच्या सहकार्यांना मिळतील असं आश्वासन अमित शहाने दिलेलं आहे. त्यामुळे ते निश्चितपणे त्यांना मिळेल. उपमुख्यमंत्रीपद स्वीकार स्वीकारलं तर काहीही अडचण येणार नाही. पण शिंदेचं मन काय तयार होत नाही आहे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला. ते असं म्हणतायत, मी मुख्यमंत्री होतो, कॅप्टन असलेला माणूस आता व्हाईस कॅप्टन कसा काय होईल? राजकारणात अनेकदा कॅप्टन असलेली माणसं व्हाईस कॅप्टन झालेली आहेत, तशा घटना घडलेल्या आहेत. खालच्या पदावर जायला सुद्धा सत्ता असेल तर काही राजकारण्यांना अयोग्य वाटत नाही, पण शिंदेना तसं वाटत नसावं. शिंदे शेवटी हे इमोशनल माणूस आहेत, शिंदे हे शिवसेनेतले आहेत, त्यांच्या मनामध्ये अस्मिता काहीतरी असते, त्यामुळे शिंदेना खालच्या पदावर जाणं काही योग्य वाटत नाहीये. जर त्यांनी स्वीकारलं तर त्यांना सन्मान मिळेल हे अमित शहानी आधीच सांगितलेलं आहे. पण आता ते स्वीकारायचं की नाही हा निर्णय, ख-, खरी गोष्ट ही आहे की हा निर्णय शिंदेंचा अजून झालेला नाहीये.
हे पद उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायचं की आपल्याच पक्षातल्या दुसऱ्या एखाद्या ज्येष्ठ माणसाला द्यायचं, हा निर्णय शिंदेंचा या क्षणापर्यंत झालेला नाहीये, हे लक्षात घ्या. आणि तेवढंच नाही, उपमुख्यमंत्रीपद जर शिंदेंनी स्वीकारलं नाही तर तिथे त्यांचा, त्यांचा दुसरा माणूस येईल, किंवा मग शिंदे असं म्हणतील मला गृह खातं द्या, मला अर्थ खातं द्या. दोन्ही खाती त्यांनी मागितलेली आहेत, लक्षात घ्या बार्गेनिंगसाठी. अर्थ खातं काय अजितदादा सोडणार नाहीत, पण शिंदेंनी मागितलेली आहेत गृह आणि अर्थ खातं. मला जर तुम्ही मुख्यमंत्रीपद देत नसाल तर गृह आणि अर्थ खातं तरी दिलंच पाहिजे, हे शिंदेंनी मागितलेलं आहे. अजितदादा काही सोडणार नाहीत. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे गृह खात्यासाठी भाजप काय त्यांना ऐकणार नाही, अजिबात आपला आग्रह भाजप सोडणार नाही. आता मोठी संधी आहे, एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे भाजप गेल्या वेळेप्रमाणे आपले आग्रह अजिबात सोडणार नाही. एक लक्षात घ्या, त्रेचाळीस जणांचं मंत्रिमंडळ असेल तर यामध्ये वीस ते तेवीस हे भाजपचे सदस्य असतील. गेल्या वेळेला भाजपचे सदस्य फक्त नऊ होते, अजितदादांचे नऊ होते, शिंदेंचे दहा होते, हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजप हे काय शिंदेंचं ऐकणार नाही. मग शिंदे काय करणार? शिंदेंपुढे आणखी एक पर्याय आहे की सरकारमध्ये जायचंच नाही, सरकारच्या बाहेर राहायचं, हा एक पर्याय आहे त्यांच्यापुढे. त्यावरही शिंदे विचार करत आहेत असं सांगतात. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, शिंदेंना किंवा शिंदेंच्या पक्षाला सत्तेशिवाय जगणं केवळ अशक्य आहे. म्हणजे शिंदे जरी मुख्यमंत्री नाही झाले किंवा शिंदे जरी उपमुख्यमंत्री नाही झाले, मुख्यमंत्री तर आता होतच नाहीत, उपमुख्यमंत्री जरी नाही झाले तरी सुद्धा शिंदेंच्या सहकाऱ्यांना मंत्रिपद हवी आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, हवं तर शिंदेंनी बाहेर राहावं, शिंदेंनी पक्षप्रमुख व्हावं आणि आम्हाला मंत्रिपद द्यावीत, पण त्यांना मंत्रिपद हवी आहेत, अनेक कारणांमुळे हवी आहेत. मंत्रिपदा पदाला जोडून जो मलिदा असतो त्यामुळे हवी आहेत. ती कोणाला नको नको असतात हल्ली? मलिदा तर सर्वांनाच हवा असतो, म्हणजे केवळ शिंदेंच्या पक्षातल्या नाही, इतर पक्षातल्या लोकांनाही हवा असतो. त्यामुळे शिंदेंचे लोक, शिंदेंचे सहकारी, अगदी त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की हा वेडेपणा करू नका, इथे काही आपण त्यागाच्या भावनेने आलो नाही, जे मिळतं ते घ्या आणि योग्य परिस्थिती योग्य परिस्थिती पाहून नवं जे काही आपल्या पुढे येईल किंवा ज्याच्यावर आपल्याला झेप घेता येईल असा अशी नवी काहीतरी गोष्ट बघा. आता जे मिळतं ते घ्या, आता शांत राहा, आता उगाच गडबड करू नका, गडबड केली तर आपलं नुकसान होईल असं शिंदेंच्या एका सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलंय. आता दोन दिवसांनी सगळा विचार करून शिंदे येतील आणि मग ते काय करतात ते ठरवतील. अजून त्यांचं काहीही ठरलेलं नाही, हे लक्षात घ्या.
पण माझ्या अंदाजाप्रमाणे सोमवारपर्यंत त्यांचं सगळं ठरेल आणि मग ते परत येतील. शिंदेनी जर उपमुख्यमंत्रीपद नादा नाकारायचं ठरवलं तर माझ्या मते तो खूपच धाडसी निर्णय ठरेल, हे लक्षात घ्या. अत्यंत धाडसी निर्णय ठरेल. याचं कारण दुसऱ्या पक्षा पक्षातल्या दुसऱ्या माणसाला, शिंदेच्या हाताखालचा नेता असेल, विश्वासातला नेता असेल, अगदी जवळचा नेता असेल, काहीही म्हणा, पण दुसऱ्या माणसाला उपमुख्यमंत्रीपद देणं हे माझ्या मते शिंदेसारख्या नेत्यांनी पायावर धोंडा पाडून घेणं आहे. किती नाही म्हटलं तरी तो माणूस हा शिंदेच्या म्हणण्यानुसार शंभर टक्के वागणार नाही. त्या दोघांमध्ये खटके उडणार, मग नव्या समस्या तयार होणार. त्यापेक्षा जर स्वतः शिंदेनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं तर काय होणार असा लोक प्रश्न लोक विचारतायत. माझ्या मते शिंदेनी साधक बाधक विचार केला पाहिजे. त्यांनी भावनेच्या भरात निर्णय घेऊ नये. याचं कारण भाजप म्हणते ते एका दृष्टीने बरोबर आहे की शिंदे किती आम्हाला ब्लॅकमेल करणार, काहीतरी एक आपल्याला आपल्याला एक अल्टिमेटम द्यावाच लागेल ना. म्हणजे एकशे एकशे बत्तीस आमदार आमचे आले, शिंदेचे छप्पन्न आले, अजितदादांचे चौतीस आले, एवढं असून सुद्धा शिंदेच दादागिरी करतायत, हे कसं आम्ही चालवून घेणार? म्हणजे अमित भाई पेशन्स दाखवतायत हे बरोबर आहे. अमित भाई अजून चिडत नाही आहेत, पण मनातून त्यांना शिंदेच्या वागण्या वागण्याबद्दल नाराजी असणार याविषयी काही शंका नाही आहे. त्यामुळे अमित भाई जरी शांत असले तरी आपल्या इतर नेत्यांनी शिंदेना समजावून सांगायला पाहिजे असं भाजपला वाटतंय. पण फडणवीस काही बोलायला तयार नाहीत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपद या मुद्द्यावर केवळ आणि केवळ शांतच आहेत, त्यांना काहीही बोलायचं वाटत नाहीये. याचं कारण त्यांना हायकमांडनी सांगितलेलं आहे की तुम्ही या प्रकरणी गप्प राहा, आम्ही काय ते करतो. नरेंद्र मोदी आहेत, अमित शाह आहेत, आम्ही दोघं काय ते मिळून फायनल निर्णय घेतो, तुम्ही काही काळजी करू नका. सध्या तरी तुम्हीच मुख्यमंत्री होणार आहात आता असं त्यांना गुरुवारच्या बैठकीमध्ये अमित शहानी सांगितलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस शांत आहे. गंमत काय होते बघा, नव्या नव्या बातम्या उडवल्या जात आहेत. म्हणजे आता पुण्याचे जे खासदार आहेत, नवनिर्वाचित खासदार आहेत मुरलीधर मोहोळ, पूर्वी पुण्याचे महापौर होते, यांचं नाव सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आणण्यात आलं काल, हे लक्षात घ्या. आणि मग चर्चा सुरू झाली, अमित शाह कोणालाही करू शकतात, मध्य प्रदेशात केला, राजस्थानमध्ये केला, तर महाराष्ट्रात का करू शकणार नाहीत, महाराष्ट्रातही करू शकतात. त्यामुळे चला आता मुरलीधर मोहोळ यांचंही नाव रेसमध्ये चालवा. शेवटी मुरलीधर मोहोळ यांनी स्वतःच खुलासा केला, मी देवेंद्र फडणवीस यांचा अनुयायी आहे, तेव्हा माझं नाव कुठच्याही परिस्थितीमध्ये स्पर्धेमध्ये नाही असं त्यांना जाहीर करावं लागतं. मग कोणत्या तरी ओबीसी नेत्याचंही मध्ये येतं, त्यातही काय अर्थ नाही. या क्षणाला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार हे सत्य आहे. शिंदेना ॲडजस्ट करावं लागणार. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चार पाच पर्याय जे मी सांगितले त्यानुसार शिंदेना आपली वाट चोखाळावी लागणार, आपल्या सहकाऱ्यांना पण शांत करावं लागणार. कुणीही गडबड केली तर ती यावेळेला भाजप चालवून घेणार नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. शिंदे सरकारमधल्या चार मंत्र्यांना, शिंदेच्या चार मंत्र्यांना वगळावं असा आग्रह भारतीय जनता पक्षाने धरलेला आहे. हे मंत्री कोण आहेत तेही तुम्हाला सांगतो. हे मंत्री आहेत तानाजी सावंत, संजय राठोड, दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार. या चारही मंत्र्यांना नव्या मंत्रिमंडळातून काढून टाकावं, त्यांच्यावर गंभीर आक्षेप आहेत, त्यांच्या वागण्याविषयी आक्षेप आहेत, त्यामुळे हे मंत्री नव्या मंत्रिमंडळात असू नयेत असा भाजपचा आग्रह आहे. आता यातल्या कुणाबाबतचा आग्रह शिंदे मानतात हे बघावं लागेल. असं बोललं जात आहे की तानाजी साम सावंत यांना घेतलंच पाहिजे मंत्रिमंडळामध्ये, दुसरा काही इलाज नाही असं स्वतः शिंदे सांगतायत. त्यामुळे तानाजी सावंत वाचतील असं म्हटलं जात आहे. पण उरलेले दोन किंवा तीन मंत्री हे मंत्रिमंडळातून कापले जातील याविषयी काही शंका नाही. म्हणजे इथेही भाजपने आपण मोठा भाऊ आहोत हे शिंदेना दाखवून दिलेलं आहे. चार मंत्र्यांपैकी जर तीन किंवा दोन मंत्री कापले गेले तर काय करणार शिंदे? काहीही बोलू शकत नाही. आणि भाजपने यावेळी ठरवलंय की आपले जे आग्रह आहेत ते सगळे आग्रह आपण त्यांची अंमलबजावणी करायची, हे लक्षात घ्या, गडबड करायची नाही. त्यामुळे ही गोष्ट आहे. आणखी एका गोष्टीत देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत आता ते, आणि शिंदे काळजीवाहू मंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांचा निर्णय बदलून शिंदेना कापलेला आहे, लक्षात घ्या. शिंदे नाराज व्हायचं एक छोटंसं जे कारण असेल ते हे सुद्धा असेल. याचं कारण वक्फ बोर्डाला निकाल लागल्यावर या काळजीवाहू सरकारने दहा कोटी रुपये दिले होते, दहा कोटी रुपये दिले होते आणि ते पूर्वीच कबूल केलेलं होतं, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकात कबूल केलेलं आहे, त्यामुळे वेगळे काही पैसे नाहीत. पण हे पैसे दिले म्हणून भाजपने आक्षेप घेतला आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय फिरवायला लावला, हे लक्षात घ्या. शिंदेचं वजन कमी करण्याचा पद्धतशीर प्रयत्न भाजपमध्ये कसा चालू आहे हे तुम्हाला या दोन उदाहरणावरून दिसेल. कमीच करतायत प्रयत्न त्यांचा वजन.
म्हणजे शिंदेंना काही दाखवू दे, शिंदेंना असं दाखवू दे की आपण दबाव टाकतोय, आपण नाराज आहोत, आपण आजारी आहोत, आपण सहकार्य करत नाही, काहीही दाखवू दे, पण भाजपला त्याची पर्वा नाही. भाजप शांतपणे शिंदेंसह किंवा शिंदेंशिवाय, हा निर्णय शिंदेंवर अवलंबून आहे, शिंदेंसह किंवा शिंदेंशिवाय पाच तारखेला आपला शपथविधी करणार आहे हे लक्षात घ्या. आणि या मंत्रिमंडळामध्ये जर शिंदेंचे आमदार नसतील तर हे मंत्रिमंडळ अजितदादा यांच्या मदतीने बनवायचा विचारही भाजपने चालवलेला आहे. शिंदे एवढं टोकाचं पाऊल टाकतील असं मला व्यक्तिशः वाटत नाही. शिंदेने एकदम टोकाचा निर्णय घेतला तर काय करायचं हा वेगळा मुद्दा आहे, हा त्यांच्या पुढचा मुद्दा आहे, त्यांच्या पुढचा हा पक्ष प्रश्न आहे, त्यांच्या पुढचं आव्हान आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे जर केलं शिंदेनी अचानक तर भाजपला पण थोडासा धक्का बसेल. भाजपची पण अशी कोणाची अपेक्षा नाही आहे. शिंदे फार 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 दबाव टाकतील आणि मग माघार घेतील असं भाजपवाले मानतायत. पण बघूया काय होतंय राजकारणात, काय होईल हे सहजासहजी आपल्याला कुणालाही सांगता येत नाही. आता पुढच्या आठवड्यामध्ये एकदा का शिंदे आले, त्यांचा ताप गेला, ते बरे झाले, ते आले की ते काय निर्णय घेतात, काय सूचना देतात, स्वतः उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतात की नाही, हे सगळं पुढच्या आठवड्यात बघूया आणि मग पुढच्या आठवड्यात भेटूया. मित्रो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हायरल करा. आज इथेच थांबतोय, पुढच्या आठवड्यात भेटूया. धन्यवाद. Thank you very much.